तू तुझं मांड, मग आपण त्याच्यावर काम करूया. एवढा कॉन्फिडन्स जेव्हा द्यायला लागतो ना त्या त्या वेळेला प्रत्येकजण स्वतः एक्सप्लोर करायला लागतो. कारण शेवटी तुमची भाषा तुम्हाला येत असते, तुम्हाला काय वेगळं लिहायचं नसतं, फक्त टूल्स बदलतात आणि लिखाणाचे थोडे नियम असतात, ते बदलायला हळू, पण ती प्रोसेस आहे. जर प्रोसेसमधनं गेलात तर मी सांगतो, 10 वर्ष मी बेसिकची प्रॅक्टिस करत होतो. आज लोक 10 तास 10 मिनटं पण करायला तयार नाही आहेत.
बेसिकची प्रॅक्टिस म्हणजे?
म्हणजे उभी रेषा, आडवी रेषा, शब्द लिहिणं
पण असं आहे की नाही, पण उभी रेषा, एक रेषा काढायला एक महिना जातो, म्हणजे उभी रेषा तर कोणीही काढू शकतं.
इतकं सोपं नाही ते. मी काढून दाखवा, मी चॅलेंज आहे माझं. आज कॅलिग्राफीच्या क्लासमध्ये गेल्यानंतर प्रत्येक एक एक दिवस कधी कधी लोक पेन पकडायला शिकतात, त्याच्यातलं प्रेशर पकडायला शिकतात, तुमच्या हाताचं प्रेशर, पेनाचं प्रेशर. कारण पेन जेव्हा इथे पकडतात त्यावेळी त्याची संवेदना इकडे आलेली असते डोक्या मेंदूमध्ये. पण याचा विचार कोण करत नाही. याचं फक्त कसंही पेन पकड आणि लावू ना तू.
पण असं आहे की त्याचा जर जास्त विचार करायला गेला तर काहीच करता येणार नाही. आपण तो इतकं स्वाभाविकपणानं करतो, त्यामुळे धडाधड करत जातो.
नाही नाही
तो असं पकडायचा, मग तो त्याचं इथं जाईल, मग नाहीतर तो इकडे जाईल, असं जर करत बसला.
नाही, ते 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 जर तुम्हाला कॅलिग्राफी प्रॉपर शिकायची असेल, त्याच्यातलं डिझाईन शिकायचं असेल,
पण नाही, पण मला ते एक रेषा, एक म्हणजे सरळ रेषा अशी सरळपणानं सोपेपणानं मारता येत नाही, असं आहे
नाही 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 येत, ते कठीण आहे ते, कारण त्याचं प्रेशर तुम्हाला कळत नाही.
का? काय अडचण
पेन असतं,
नाही, एकसारख्या दोन रेषा काढणं कदाचित अवघड असेल.
एक रेषाही काढणं कठीण आहे. एका रेषा काढताना त्याचा 45चा अँगल असतो पेनाचा, तो कट झालेला असतो. तो कट झालेला प्रेशर बरोबर पेपर टाकल्यानंतर पेपर आणि पेन याचं सिंक्रोनाइज व्हायला पाहिजे. ते pressure top to bottom same यायला पाहिजे. ते प्रेशर ठेवण्याची तुमची प्रॅक्टिस नसते, सराव नसतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की प्रेशर जरा जरी कमी झालं तरी लाईन सुटते. लाईन सुटली की ती रेषा बरोबर नाही आहे. आमच्यासाठी जसा कवायत करताना एका सरळ रेषेत तुम्ही मुलाला बघत असता, तसं लिहिताना एक सरळ रेषा ही फार महत्त्वाची असते. प लिहिला की किंवा आणि लिहिलं की णी आलं की तीन रेषा सरळ येतात, त्या तीन रेषा सरळच यायला पाहिजेत. त्याच्यात जर एकसारख्या जरा बदलतं, कारण शेवटी तुम्ही मॅन्युअली काम करत असता, तुम्ही कॉम्प्युटर नाही आहात.
एकसारख्या.
पण त्याच्यातला जो ग्रेस आहे सगळा, त्याच्यातलं डिस्टन्स आहे, हे सगळं डिस्टन्स तुम्हाला मेंटेन करता आलं पाहिजे. ती शिस्त तुम्हाला यायला थोडा वेळ लागतो.
पण ही सुलेखनकार ही ओळख कधी मिळाली?
ही जवळपास एक
किती वर्ष काम केल्यावर?
25 वर्ष काम केलं, 25 वर्ष.
25 वर्षांनी. पण त्यावेळेला म्हणजे रखरू जोशी अर्थातच ते गुरुच होते. त्यावेळेला म्हणजे आधीच्या पिढीचे मी म्हणेन ते शेडगे होते, ते नाटकाच्या खूप करायचे जाहिराती.
हो, ते नाटकाच्या जाहिरातीचे करत.
पण असे त्यावेळेला महाराष्ट्रात, मुंबईत, महाराष्ट्रात, भारतात कुणी ह्या विषयावर काम करणारे होते, कुणी माहिती होते?
हे दोन माणसं सोडली तर कोणी नव्हतं माहीत, कोणी माहीत नव्हतं.
नाही. पण हे का राहिलं उपेक्षित? म्हणजे इतकं महत्वाचं, इतकं आपल्या सगळ्यांचा लिहिण्याशी संबंध आहे, इतके बोर्ड, म्हणजे आता त्याच्याबद्दल प्रिंट करणं आलं, त्यावेळेला ते सगळं हातानंच लिहिलं जायचे, सिनेमाचे बोर्ड लिहिले जायचे, सिनेमाची पोस्टर चित्र काढली जायची.
हाताने लिहिलं जातं. हो, जायचे.
तर अक्षराचं जे महत्व आहे ते त्यावेळेला का त्याला तितकं नसेल महत्व मिळालं?
काय एक म्हणजे जे जेमध्ये गेलं जाण्याकडची वाट होती ती तशी सोपी नव्हती, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण जे करतो, जर मी केलं, पण मी करताना मी वाट चुकून दळून होतो की मला जे जेपर्यंत पोचायचं आहे, मला तिथे गेल्यानंतर मी जे केलेलं आहे त्याला कमर्शियल व्हॅल्यू आणायची आहे मला. रकरू भेटल्यानंतर त्याची कमर्शियल व्हॅल्यू कळायला लागली, मग हे सगळं जाहिरातीत वापरलं गेलं पाहिजे. मग हे वापरताना तुम्ही त्याच्या पैशातून पैसे मिळाले पाहिजेत आणि तुला पैसे मिळतात हे जर कळेल तर दुसरा माणूस त्याच्यात येतो. मला असं वाटतं की माझ्या अगोदरच्या पिढीला आज मी जेवढे पैसे घेतो तेवढे कधी मिळाले नसतील. हे अगदी ठोक.
हम्म.
मी सिग्नेचर लोगो केला, 10 लाख रुपये मी केले तिथले, हे 25 वर्षापूर्वीची गोष्ट.
हम्म.
हे साईनबोर्ड करणाऱ्या माणसाला ती त्याची व्हॅल्यू कळत नव्हती. मी साईनबोर्ड करणार, मला एवढं एवढं आहे, पण मी करताना मी त्याच्यातली कमर्शियल बाजू काय ती, मी मा तुझे सलाम लोगो केला, त्यावेळेला मी गाणं आणि कॅलिग्राफी एकत्र आणली, किंवा मी महेश काळेबरोबर काम केलं, विठ्ठल आणि कॅलिग्राफी एकत्र आणली.
हम्म.
मी सतीश व्यासांबरोबर काम केलं, शशी व्यासांबरोबर. तरी विठ्ठल ऐकल्यानंतर तो मांडला पाहिजे, तो तुमच्या पद्धतीने मांडा, जे ऐकताय ते त्याच्यासारखं मांडू नका, तुम्हाला जो कळलाय तो मांडा.
हम्म.
मी गुलजारांबरोबर काम केलं, गुलजारांचे शब्द किंवा विजय.
हम्म.